रस्ते आणि विकासाच्या नावाखाली जगभरात जंगलांची आणि झाडांची कत्तल केली जात आहे. यामुळे पशुपक्ष्यांची घरे नष्ट होत आहेत आणि पशुपक्षी बेघर होत आहेत. आता सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत असून यात रात्रीच्या अंधारात मोर ओरडताना दिसत आहेत. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आणि अशाच इतर बातम्या पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हैदराबाद विद्यापीठात चारशे एकर जमिनीवरील झाडं तोडत असताना तिथल्या मोराच्या ओरडण्याचा वेदनादायी आवाज रेकॉर्ड झाला आहे. मोरांच्या ओरडण्याचा आवाजाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. अनेक इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केला जात आहे. हा व्हिडिओ तेलंगणाच्या हैदराबाद शहरात मध्यवर्ती भागात असलेल्या गाचीबाऊलीच्या जवळ असलेल्या एका जंगलातील आहे. हैदराबादमध्ये जवळपास चारशे एकर परिसरात कांचा जंगल आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणावर झाडं आहेत. अनेक पशुपक्षी इथं आढळतात. कांचा जंगलाला हैदराबादचं फुफ्फुस असंही म्हटलं जातं. शेकडो एकर परिसरात पसरलेल्या जंगलात रात्रीच्या अंधारात झाडांची कत्तल सुरू होती. लागोपाठ सुट्ट्या असल्यानं हैदराबाद विद्यापीठात विद्यार्थी विद्यार्थिनी घरी गेले होते. त्यावेळी ही झाडे कापली जात होती. विद्यापीठाच्या आजूबाजूला हा हिरवागार परिसर असून इथे होत असलेल्या जंगलतोडीच्या विरोधात विद्यार्थी आक्रमक झाले आहेत. स्थानिक लोक, पर्यावरणप्रेमी आणि विद्यार्थ्यांनी कांचा जंगलातील वृक्षतोडीविरोधात न्यायालयात धाव घेतली. या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान घोषित करून ते संरक्षित करावं अशी मागणी केली जात आहे. या जंगलात चारशे पंचावन्न पेक्षा जास्त प्रजाती असल्याचा दावा केला आहे. हैदराबाद विद्यापीठाच्या परिसरातलं हे जंगल तोडून विकास कामं सुरू करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. जंगल तोडून इथं इमारती उभारल्या जातील. विकास प्राधिकरणाने जंगलतोडीसाठी सुट्ट्यांची वेळ निवडली. धक्कादायक बाब म्हणजे रात्रीच्या अंधारात अनेक बुलडोझर आणि कटिंग मशीनने जंगलतोड सुरू होती. यामुळे जंगलातील राहणारे मोर आणि इतर पशुपक्षी बेघर झाले. माणसं रडत असल्यासारखा पक्ष्यांचा आवाज ऐकू येतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. विद्यार्थी आणि पर्यावरण प्रेमीकडून होणाऱ्या विरोधामुळे तेलंगणा हायकोर्टाने कांचा जंगलातील वृक्षतोडीला आणि विकास कामांना स्थगिती दिली असून पुढील सुनावणीपर्यंत काम थांबवण्याचे आदेश दिले आहेत.